ग्रुपवर हा एक विचार असतो, सुविचार असतो, तो एक मार्मिक विचार. त्याच्यावर सर्व पशुपालकांना विचार करण्याची वेळ आहे. म्हणजे कसं, तर त्याने आज एक विचार मांडला आहे. रवंथ करणार ज गाय म्हैस हे दुधारू जे पाळीव प्राणी आहेत, हे रवंथ करणारे जनावर आहेत. रवंथ करताना ते घास बाहेर टाकतात, थोडंसं चारा बाहेर टाकतात, त्याला आपण चारवट बाहेर टाकतो असं म्हणतोय. तुम्ही जर लक्ष दिलं तर लहान मूल बघा, दूध पिलं गुळणी टाकतं का, तर त्याच्या पचनामध्ये थोडंसं बिघडलं आहे, ते गुळणी बाहेर टाकतं आहे. पण आपण लक्ष देत नाही. त्याला अन्न जास्त झालं तरी गुळणी टाकते, त्याचं पचन नाही झालं गुळणी टाकते. आपण सुद्धा बघा, आपण एखाद्या वेळेला जास्त जेवण केलं तर अशी गुळणी बाहेर येते. त्याचं कारण हा पचनाचा प्रॉब्लेम. मग काय याला पर्याय काय? फक्त लक्ष देणं गरजेचं आहे. ती गाय खाते किती, जास्त खाते का, ते गाईचं शेण कसं आहे, पातळ आहे का, तिचं पचन कसं कसं आहे, पचत नाही का, ह्या लो गोष्टीवर लक्ष द्यायचं आणि हा पचनाचा प्रॉब्लेम सॉल्व्ह करायचा. पचनाचा प्रॉब्लेम सोडवायचा कसा, तर एक खाण्याचा सोडा असतो, तो त्याला गाईला पाजावा, दोन तीन दिवस पाजून बघा, तो पचनाचा प्रॉब्लेम सॉल्व्ह होईल, तुम्हाला दिसेल पचनाचा प्रॉब्लेम. पण हा झालं पचनाचा प्रॉब्लेम झाल्यावर सॉल्व्ह करण्याचा विचार. बाबा झाला आहे तर सोडा टाकूया, पण होऊच नये म्हणून त्याची काळजी घेणे तितकंच गरजेचं आहे. पचनाचा प्रॉब्लेम झाला, अपचन झालं, साधी इनोची एक पुडी असते काय, दोन पुड्या जरी इनोच्या घेतल्या आणि त्याच्यात पाजल्या, इनो आपण जाहिरात असते बघ, त्या जरी पाजल्या तरी तो प्रॉब्लेम सॉल्व्ह होतो. ते चारवट टाकणार नाही, ते पचन. चारवट टाकताना जो टाकते जे बाहेर जनावर, तो न पचलेला भाग असतो, म्हणजे नक्कीच पचनाचा प्रॉब्लेम आहे. शेण पातळ असते, नक्कीच पचनाचा प्रॉब्लेम आहे. याच्यामध्ये आपण जी वैरण घालतो आहे ती अपचनीय नसावी, पचनीय असावी. चांगली पचते का, फार कडक वाळली, फार बुसकट, जास्त वाळलं नाही, हिरवं आणि ठराविक स्टेजचं की ज्याच्यामध्ये.